अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज 2024 मधील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या सेवांची जी सुरुवात आहे ही सकाळपासनं अगदी झाली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल. प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार प्रत्येकाने गणपती बाप्पांची काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. कारण संकष्टी चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असतो. संकष्टीचा दिवस हा संकटांचा नाश करण्यासाठी, संकटांना पळवून लावण्यासाठी आणि मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी संकष्टी चतुर्थीचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीला करावायचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, ज्यांनी आज व्रत धरलेलं आहे त्यांनीही ही सेवा आवर्जून करायची आहे आणि ज्यांना व्रत धरता आलं नाही किंवा ज्यांना काही जास्त सेवा जमल्या नाही तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. या एका सेवेने किंवा या एका उपायाने तुम्हाला संपूर्ण संकष्टी चतुर्थीचं फळ लाभेल. या एका उपायाने तुमच्या आयुष्यातील संकटांचा नाश होईल, घरावर येणारं जे काही विघ्न असेल ते विघ्न टळून जाईल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. हा उपाय तुम्ही संध्याकाळी म्हणजे रात्री झोपताना 8च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात अगदी केला तरीही चालेल. ठीक आहे. बघा, या उपायासाठी तुम्हाला ज्या वस्तू लागणार आहेत त्यातील सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाल रंगाचा कागद. लाल कागद घ्या किंवा लाल रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल. लाल रंग सगळ्यांनाच माहिती असेल, गणपती बाप्पांचा रंग ओळखला जातो. लाल रंग हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असणारा किंवा गणपती बाप्पांना प्रसन्न करणारा रंग आहे. लाल रंगाचा कागद किंवा लाल रंगाचा एक कापड तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यासोबत लाल रंगाचा एक धागा घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 21 अख्ख्या लवंगा, फुलवाल्या असणाऱ्या 21 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्ही जो कागद किंवा जो काही कापड घेतलेला आहे हा तुम्हाला देवघराच्या समोर किंवा जिथे तुम्ही बसलेले असाल तिथून ईशान्य दिशेला हा कागद किंवा कापड तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. आता जर तुम्ही कागद घेतलेला असेल तर त्या कागदावरती तुम्हाला निळा किंवा लाल रंग, मार्कर, स्केच पेन काहीही चालेल. त्या कागदावर तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा एका शब्दात लिहायची आहे, अगदी एका शब्दाने.
व्यवसाय, व्यापार, प्रमोशन, नोकरी जे काही असेल ते एका शब्दाने तुम्हाला त्या कापडावर किंवा कागदावर लिहायचं आहे. त्यानंतर 21 ज्या अख्ख्या आपण लवंगा घेतलेल्या आहेत त्यातील पहिली लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, गणपती बाप्पांची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो गणेश गायत्री मंत्र आहे, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात, हा मंत्र म्हणायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ठीक आहे, हा गणेश गायत्री मंत्र म्हणायचा. ही लवंग ते कागदावर किंवा कापडावर ठेवायची. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा एकदा आपली इच्छा व्यक्त करून गणेश गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात, पुन्हा हा मंत्र म्हणून आपली इच्छा व्यक्त करून ही जी लवंग आहे ती कागदावर किंवा कापडावर ठेवून द्यायची. अशा आपण घेतलेल्या ज्या काही 21 लवंग आहेत प्रत्येक लवंग ही अभिमंत्रित करून मंत्राचं पठण करून तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या कापडावर किंवा कागदावर ठेवायची आहेत. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा कागद असेल, कापड असेल, कागद असेल त्याची पुडी करा, कापड असेल तर त्याची एक पोटली गाठ मारून पोटली करा आणि त्याच्यानंतर लाल रंगाचा जो धागा आहे त्याला गुंडाळा. एक 4-5 वेळा हा धागा व्यवस्थित त्याला गुंडाळून घ्यायचा. तयार केलेली ही जी पोटली आहे ही गणपती बाप्पांच्या चरणांना ठेव, म्हणजे गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिथे ठेवून द्यायची. एक 5 मिनिटंभर ही पोटली ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर देवघरामध्ये एक उदबत्ती लावून ती उदबत्ती त्या पोटलीला किंवा पुडीला ओवाळून घ्यायची. त्यानंतर ही पोटली किंवा जी पुडी आहे ती तिथून उचलायची आणि रात्री झोपण्यापूर्वी आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. आपली जी उशी आहे ती उशीखाली. आता ही उशीखाली रात्री ठेवायची. सकाळी उठलात, <clears throat> स्वच्छ स्नान वगैरे आपलं सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर ही पुडी आणि ही पोटली जी आहे ही आपल्या देवघरात आपलं जे गणपती बाप्पांचं स्थान आहे त्यांच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची. पुन्हा रात्री झोपताना ती काढायची आणि उशीखाली ठेवायची. सलग तुम्हाला 1 महिनाभर पुढची संकष्टी, पुढच्या महिन्यात जी जानेवारी महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल ती चतुर्थी येईपर्यंत कंटिन्यू ही पुडी किंवा पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्यासोबतच ठेवायची आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर म्हणजे स्नान वगैरे कराल, घराच्या बाहेर पडणार असाल तेव्हा ही पोटली आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. ती सोबत न्यायची नाही, बाहेर फिरवायची नाही, कुठेच नाही, फक्त देवघरात आणि रात्री झोपताना उशीखाली. याने तुमचं बिघडलेलं भाग्य हे <clears throat> पूर्ववत होईल. तुमचं ज्याला म्हणतो की भाग्य रातोरात चमकून, आपण म्हणतो ना की हिच्याच भाग्याला काय झालं, इतकी गरिबी होती पण रातोरात हिचं भाग्य चमकायला लागलं, तर ही परिस्थिती तुमची होईल. एका महिन्याच्या आत तुम्हाला या उपायाचा पुरेपूर अनुभव येईल. गणपती बाप्पांची कृपा राहील, मनातील इच्छा पूर्ण होईल, घरावर आलेलं संकट टळून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल.
एक महिना पूर्ण झाल्यानंतर जी पुढची चतुर्थी येईल त्या चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं. स्नान केल्यानंतर लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करायचे आणि ही पोटली किंवा ही जी पुडी आहे ही कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आणि त्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये एक नारळ म्हणजे एक श्रीफळ घेऊन जायचं, सोबत उदबत्ती घेऊन जायची, फुलं घेऊन जायची, लाल रंगाचं एखादं फल वगैरे असेल ते घेऊन जायचं, दुर्वा घेऊन जा आणि त्याच्यासोबत ही पोटली किंवा ही पुडी घेऊन जा 21 लवंगांची. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर फूल फळ जे काही तुम्ही बाप्पांच्या मंदिरामध्ये अर्पण करणार आहात तर त्या सगळ्या वस्तूंसोबत ही देखील पोटली अर्पण करायची. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि मग त्यानंतर तिथून घरी यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात एका वर्षाने घडणार असतील, जी इच्छा तुमची 2-4 वर्षांनी पूर्ण होणार असेल ती देखील कितीही कठीण असणारी इच्छा तुमच्या एका महिन्याच्या आत आवर्जून पूर्ण होईल. आयुष्यातील असंख्य संकटे टळतील. कितीही दुर्भाग्य असेल किंवा कितीही दारिद्र्य असेल तर त्यातून कुठेतरी वाट सापडत जाईल, मार्ग मिळत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं आणि यशस्वी होत जाईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, नक्की करा. ज्यांना आज दिवसभर काहीच जमलेलं नाही आहे किंवा खूप इच्छा असूनही ज्यांनी काहीच केलेलं नाही आहे तर त्यांच्यासाठी ही अत्यंत खास आणि अत्यंत विशेष सेवा आहे. एक 5 मिनिटाची सेवा आहे पण प्रभावी सेवा आहे. लाल किताबमध्ये सांगितलेली ही सेवा आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.